नमस्कार, मी doctor Amol Mote, Om Sai Ayurved Panchakarma hospital, Karad. तर आज आपल्याला तुम्हाला एक इंटरेस्टिंग केस दाखवायची होती, यासाठी आपण आज संवाद साधण्यासाठी एकत्र आलो. तर आपले एक पेशंट आहेत श्वेताताई म्हणून, त्या उमरजचे आहेत. तर त्या साधारण आपल्याकडे एक 1.5 वर्षापूर्वी आल्या होत्या, म्हणजे 28 जानेवारी 2022ला आल्या होत्या. आणि त्यावेळेला त्यांची कंबरदुखी, पाठदुखी यासारख्या आजाराने त्या भयंकर त्रस्त झाल्या होत्या. अशा परिस्थितीत त्या आल्यानंतर त्यांना ऑपरेशनचा सल्ला वगैरे दिला होता डॉक्टरांनी. त्यानंतर आपण त्यांना उपचार केले, त्यामुळे त्यांची कंबरदुखी किंवा त्यांना काय फायदा झाला हे आपण त्यांच्याकडनं थोडक्यात ऐकून घेऊया. तर श्वेताताई, तुम्हाला काय अनुभव आला किंवा तुम्हाला काय त्रास होता हे सुरुवातीला तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
मला कंबर दुखत होते आणि माझ्या कमरेतून पायातून कळा येत होत्या. ते ते डॉक्टरनी MRI केल्यामुळं ते आम्हाला कळलं की माझ्या मणक्यात काहीतरी प्रॉब्लेम होताच.
चकती सरकली होती.
हां, त्याच्यामुळं मग पण असेच आमच्या मिस्टरांची पण तिथं ट्रीटमेंट चालू होती म्हणून मी बी तिथे गेले. मग इथे आयुर्वेदिक डॉक्टरपाशी आल्यानंतर तिथे पंचकर्म केले आणि मग मला जवळजवळ आता 1.5 वर्ष झालं, मला खूपच फरक पडला आहे. मला चालाही येत नव्हतं, पण आता खूप चांगला फरक पडला आहे.
औषधं बंद होती तरी तुम्हाला त्रास काही जाणवला का?
नाही, औषधं बंद राहून पण मला काही त्रास जाणवला नाही किंवा काय नाही.
तर श्वेताताईंना प्रचंड कंबरदुखी आणि सांध्यांचे त्रास होते. त्यांची मुंबईमध्ये मोठ्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट देखील चालू होती. MRI झाला होता, त्यांना ऑपरेशनचा सल्ला दिला होता. परंतु त्यांनी आपल्याकडे औषध उपचार आणि पंचकर्म ही ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्यांना खूप चांगला फरक पडला. तुम्ही आता ऐकला असालच. तर पंचकर्म व औषध उपचार घेण्यासाठी तुम्ही नक्कीच आयुर्वेदिक डॉक्टरांशी संपर्क करा किंवा जर तुम्हाला शक्य असल्यास आपल्या हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही भेट दिली तर तुम्हाला नक्कीच ह्या उपचारांचा फायदा घेता येईल. यासाठी खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. धन्यवाद.